नमस्कार, रामकृष्ण हरी. स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनलमध्ये. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर आत्ताच करा. साधारणतः काय होतं आहे, बरेच लोक असे आहेत की त्यांना झोपेची समस्या आहे, झोप लागत नाही किंवा झोप लागली तर मला तर जाग येते, शांत अशी झोप येत नाही, त्यामुळे चिडचिडपणा होणं, लाईफस्टाईल बिघडणं, या साऱ्या डिसऑर्डरला समोर जावं लागत आहे. तर आपल्याकडं असं न्यूट्रिशन आहे की त्याचं नाव आहे Sleep Enhance TM Hibiscus Red. तर हे ज्यांना झोप येत नाही त्यांच्यासाठी हे न्यूट्रिशन आहे. तर Sleep enhance म्हणजे काय आणि त्याचे फायदे काय आहेत? Sleep enhance म्हणजे चांगली झोप येण्यास मदत करणे, झोपेची क्वालिटी सुधारणे, झोपेला वाढवणे. तर याचा वापर सामान्यतः आरोग्यवर्धक गुणधर्मासाठी केला जातो आहे. आणि स्लीप इन्हान्समध्ये क्रोकस सॅटिव्हस चा एक्स्ट्रॅक्ट आहे, सोबतच त्याच्या केसरसुद्धा मिळते आपल्याला, त्यामध्ये कॅफिन नाही. आणि कॅफिनचं काम काय, मेंटल अलर्टनेस, आपल्याला ताजंतवानं फ्रेश ठेवणं. मग 2-3 तास आपल्याला झोपच येत नाही. जसं चहामध्ये कॅफिन असते, तर चहा घेतल्यानंतर आपल्याला 2 तास भूकही लागत नाही आणि झोपही येत नाही. तसंच आफ्रेशमध्ये पण कॅफिन आहे, म्हणजे मेंटल अलर्टनेससाठी कॅफिन खूप महत्त्वाचं काम करते. पण यामध्ये कॅफिन नाही आहे, तर ह्यामध्ये शुगर पण नाही आहे. तर मग हे हॅबिस्कसचे संभाव्य फायदे काय आहेत? तर झोपेमध्ये चांगली सुधारणा होऊ शकते. तर हॅबिस्कसचा जो चहा आहे नैसर्गिकरित्या शारीरिक शरीराला शांतता प्रदान करतो, त्यामुळं झोपेची गुणवत्ता सुधारते, ताणतणाव कमी होतो यामुळं. तर हॅबिस्कसचे सेवन तणाव आणि चिंता कमी करण्यास मदत करू शकते, ज्यामुळे झोपेच्या समस्यावर सकारात्मक परिणाम होतो. शरीरातील अँटीऑक्सिडंट्स वाढवणे. अँटीऑक्सिडंट्स आपल्या शरीरात जर भरपूर प्रमाणात असतील तर आपलं शरीर इतर रोगाला फाईट करण्यास समर्थ राहते. म्हणजे शरीरातील जे हानिकारक घटकापासून संरक्षण मिळते. तर याला केव्हा घ्यायला पाहिजे? तर हा जो कंटेनर आहे स्लीप इन्हान्सचा तो 30 ग्रामचा आहे. तर यामध्ये एक स्पून येते, त्याच्यामध्ये एका स्पूनमध्ये 1 ग्राम Sleep enhance nutrition बसते. तर झोपायच्या 1 तास अगोदर आपण हे न्यूट्रिशन घ्यायला पाहिजे. की जे आपण जेवण करतो तर जेवण प्रॉपर डायजेस्ट झालं पाहिजे. मग ते जर ते डायजेस्ट झालं तर झोपेतून आपल्याला खूप आराम मिळतो. मग जेव्हा तुम्ही झोपेतून उठतात तेव्हा तुम्ही फ्रेश मूडमध्ये राहतात. पण बऱ्याच जणांना झोपेतून उठल्यानंतर काही ना काही त्रास असतोच, टेन्शन असतंच, म्हणजेच त्यांची झोप ही प्रॉपर होत नाही आणि पूर्ण होत नाही. पण मग जर तुम्ही हे Sleep enhance चालू केलं तर असल्या प्रकार होत नाही. तर मग हे Sleep enhance कोणी घ्यायला ना पाहिजे?
तर ज्यांना खूप साऱ्या मेडिसिन्स चालू आहेत अशा व्यक्तींनी हे Sleep enhance घेऊ नये. जर घ्यायचं झालं तर डॉक्टरांच्या सल्ल्याने घ्यावं. परत स्तनपान करणाऱ्या महिलांनी, प्रेग्नेंट महिलांनी हे Sleep enhance घेऊ नये. बाकी कुणीही घेऊ शकतं हे Sleep enhance. Per day 1 spoon, ते पण रात्री झोपायच्या 1 तास अगोदर घेतलं तर याचा रिझल्ट छान मिळतो. जर तुम्हाला झोप येत नसेल तर तुम्ही याला नक्की ट्राय करून बघा, याचा चांगला रिझल्ट मिळेल तुम्हाला. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. त्यासोबतच आपण सकाळी फिजिकल ॲक्टिव्हिटीसाठी झूमवर 1 तास वर्कआउट घेत असतो. जर तुम्हाला व्यायाम करायचा असेल, वर्कआउट करायचा असेल तर तुम्ही मला कमेंट करू शकता, मी तुम्हाला लिंक देईल. व्यायाम हा आपला फ्री आहे संपूर्णपणे, कुठलाही चार्ज नाही आहे. चला, जर तुम्हाला व्यायाम करायचा असेल तर मला कमेंटमध्ये हाय करा किंवा लिंक द्या म्हणून मागणी करा, मी लगेच तुम्हाला लिंक देईल. तुमचा नंबर शेअर करा, मी तुम्हाला व्हॉट्सअपला लिंक देईल. Thank you.